तुम्हाला हातापाय जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्यात येत पा नसता तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही पीक विमा जिल्हा प्रतिनिधी बोलता हो बोलते काय डे हा बोलतो आमदार बांगर बोलतो हा दादा बोलून फोन याच्यासाठी लावला आहे की आता हे जे तुम्हाला सांगतो की आ, पीक विम्याचा जो विषय आहे तर आता तुम्ही हे पीक कापणी प्रोग्राम जे आपला तुम्ही जे पंधरा ऑगस्टच्या आधीचे गावं दिलीत आता हे गावं जर त्या ठिकाणी डोंगर भागावरचे दिले असतील चांगल्या भागाचे आले त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तर सगळा शेतकऱ्याचा सगळा धिगाणाच होऊन जाईल ना नाही आपण काय केलेलं आहे रांगांग निवडले त्याच्यामध्ये असं आपण काय चांगलं नाही निवडले नाही चांगले बघून निवडले नाही पण एवढं तुम्हाला मला सांगायचंय की आता शेतकऱ्याची राख रांगोळ झाली काही राहिलं नाही शेतकऱ्यापाशी आता तुमच्या माहितीसाठी पीक विमाची गोडवा तुमच्याकडे ठेवू नका शेतकऱ्याची काहीतरी पा शेतकऱ्याला काय परिस्थिती आहे शेतकरी किती परेशान आहे शेतकऱ्याला कोणत्या संकटात आलाय नदीच्या काठच्या तर तुम्हाला सांगतो सरसकटच गेले काहीच राहिलं नाही त्या सोयाबीनवर आणि त्या कापसावर तुरीवर तुम्हाला सांगतो की डोंगळ्या इतक्याला गाळ येऊन बसलाय माती सगळी वाहून गेली आणि त्यातल्या त्यात, त्यात आ, जे चांगल्या शेतातलं जे पीक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो वरच्या शेंग्याच्या दहा पाच शेंगा तुम्हाला वरच्या दिसाल्यात खाली सगळ्या शेंगा सडून गेल्यात आणि कोवा फुटलेत तर आपल्याला बापू पीक विम्याची म्हणजे आता शब्द म्हणजे मारून घेऊ नका शेतकऱ्याला पहा शेतकरी संकटात पडलाय आणि जर कमी जास्त जर झालं त्या तुमच्या जर ते सॅटेलाइट न पाहतो कशाच्या त्या बारा क्विंटल झालं पाहिजेत आता एकरी तुम्हाला सांगतो एखादा दोन क्विंटलही ॲव्हरेज येत नाही आणि सगळ्या महाराष्ट्रालाच माहित आहे की मराठवाड्यामध्ये अतिशय भयानक परिस्थिती आहे सगळं वाट लागली तुमच्या माहितीसाठी त्याच्यामुळं तुम्हाला जिल्हा प्रतिनिधी म्हणून आमची रिक्वेस्ट आहे विनंती आहे की जे वस्तुतिथी आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की तुमचा सर्वे झाला पाहिजे तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की म्हणजे कंपनीचं हित पाहू नका शेतकऱ्याचं हित बघा बरोबर झालं जी वास्तविक परिस्थिती आहे की आणि जर कमी जास्त जर झालं तर तुम्हाला सांगतो संतोष बांगर एवढा वाईट माणूस नाही बरं काय मी कंपनीच्या तुमच्या हिंगोलीत एकही माणूस तुमच्या या ठिकाणी राहू देणार नाही कंपनीचे ते दुःख तुमचे तर त्या चुरा करू पण तुम्हालाही कंपनीच्या सगळ्या माणसाला तुम्हाला सांगतो की मी हिंडू देणार नाही हा आता तुम्हाला आता पाये तुम्हाला पाय जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पा नसता तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही वस्तू तिथे असली पाहिजेत आम्ही म्हणणार नाही तुम्हाला ना की तुम्ही फलानं करा बिस्ताना करा अमुक करा पण जी वस्तुतिथी आहे त्या वस्तुतिथीप्रमाणे आपण चाललो पाहिजे एवढी दक्षता आपण घ्यानंतर एका तायडी मी नंतर बोलणार नाही जर तुम्हाला सांगतो आणि दुसरा एक विषय मतदार संघामध्ये पूर्ण नदीच्या काठचा भाग आहे त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो कळंबुरी मध्ये ते सगळं म्हणजे नायनाटच झालाय शेतकऱ्याचा कारण प्लास्टिक तुम्हाला सांगतो डोंगरकडा त्या भागापर्यंत सगळ्या नदीच्या काठाने तुम्हाला सांगतो सगळा सध्या नाच झालाय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांनी सांगितलंय सगळ्यांनी मदत पाठवली आता आमच्याकडे तुमच्या माहितीसाठी गोरगरीब लोकांना दिवाळीच्या कीट आल्यात वाटायसाठी वास्तविक परिस्थिती आपण तीच घेणार दादा त्याच्यामध्ये काही शिकत नाही नव्वद टक्के नव्याण्णव टक्के नौ खराब आहे म्हणजे टक्के हो पण नाही नव्याण्णव टक्के नौ चक राख लागली त्याच्यामुळे बापू म्हणजे वस्तुतिथी त्या पद्धतीनं सगळी जायली पाहिजे शेतकरी आता येता तर बापू तू शेतकरी शेत, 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 शेती घरी शेती आहे का माय हा मग शेतकरी पुत्र तू एवढं ध्यानात ठेव परिस्थितीमध्ये घेणार आहे हो ठीक हो मित्रांनो तत्पूर्वी आपलं आवडतं हबाडा न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा